नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतोय. महाराष्ट्राच्या शिरपेचेमध्ये मानाचा तुरा या ठिकाणी रोवला गेलेला आहे. जो काही 77वा प्रजासत्ताक दिन आपला या ठिकाणी पार पडला आणि कर्तव्य पथ तिथं त्या ठिकाणी पथसंचलन झालं. त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, आपला जो महाराष्ट्र राज्याचा जो चित्ररथ होता त्यानं प्रथम क्रमांक पटकवलेला आहे. तो प्रथम क्रमांकाचा पुरस्कार महाराष्ट्र राज्याला त्या ठिकाणी मिळालेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, पथसंचलन या ठिकाणी झालं, परंतु ज्यावेळेस आपला चित्ररथ त्या ठिकाणी दाखवला जातो तो पूर्ण जगामध्ये हा गणेशोत्सवचा जो चित्ररथ होता तो पूर्ण जगामध्ये या ठिकाणी दाखवला गेलेला आहे. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रानं या ठिकाणी जगाच्या या जगामध्ये नाव केलं असं देखील म्हणायला वावगं ठरणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, प्रजासत्ताक दिन जी काही संचलन झालं हा 26 जानेवारी रोजी जो कर्तव्य पथावरती प्रजासत्ताक दिन या ठिकाणी सोहळा पार पडला, त्यामध्ये भव्य पथसंचलन झालं होतं. या पथसंचलनामध्ये लष्कर असेल, नौदल असेल, वायुदल असेल, NCC ची तुकडी असेल, त्यानंतर सार्वजनिक पथक एवढंच नव्हे तर विविध राज्यांचे या ठिकाणी आपल्याला केंद्र सरकारच्या वतीनं विभागाचे चित्ररथ आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. मग या चित्ररथामध्ये सर्वोत्तम चित्ररथ जो ठरलेला आहे तो महाराष्ट्राचा चित्ररथ या ठिकाणी पाहायला मिळतो. या वर्षीच्या परेडमध्ये पहिला क्रमांक या ठिकाणी आपल्याला बेस्ट टेबल सर्वोत्कृष्ट मिळवला केंद्र सरकारच्या वतीनं. संरक्षण मंत्रालय जे काय आहे ते या ठिकाणी आपल्याला हा पुरस्कार यांनी जाहीर केलेला पाहायला मिळतो. आता या जी काय पथसंचलनाची संकल्पना होती ती गणेश उत्सव आत्मनिर्भरतेचे प्रतीक या ठिकाणी ही संकल्पना आपल्याला पाहायला मिळते. आणि हे आत्मनिर्भरतेचे प्रतीक या थीमवरती आधारित असलेला गणेश उत्सवचा चित्ररथ या ठिकाणी या थीममधून आपल्याला कोणत्या गोष्टी प्रभावीपणे पाहायला मिळतात, तर लोकमान्य टिळकांनी महाराष्ट्रात प्रथमच हा उत्सव साजरा केला, त्याचं ऐतिहासिक महत्व आणि या उत्सवाद्वारे सामाजिक एकात्मता, सगळ्यात महत्वाचं सामाजिक एकात्मता, आर्थिक साखळीचा विकास कसा होतो हे दर्शवणे, मग त्यामध्ये मूर्तिकार, व्यापारी, कुटुंबे, रोजगार यांचे सर्व पैलू या ठिकाणी उलगडून येतात. आणि यामधून आर्थिक जे म्हणलंय आर्थिक साखळीचा विकास कसा होतो, तर या ठिकाणी खूप मोठी उलाढाल ज्यावेळेस आपल्याला 10 दिवसा 11 दिवसाचा गणेश उत्सव या ठिकाणी आपल्या राज्यामध्ये एकदम आनंदानं उत्साहानं साजरा केला जातो, त्याच्या पाठीमागे एक आर्थिक उलाढाल, त्यातून जो काय व्यवसाय तयार होतो बघा विद्यार्थी मित्रांनो, तो या ठिकाणी यातून पाहायला मिळतो. मग यामध्ये एकात्मतेचं दर्शन सगळ्यात महत्वाचं घडतं, हे एकात्मतेचं दर्शन यातून या ठिकाणी पाहायला मिळतं. आत्मनिर्भर भारत आणि स्थानिक कल्याणाचा संदेश हा महाराष्ट्रामध्ये या उत्सवामुळे निर्माण होणाऱ्या रोजगारांना उजाळा देखील या ठिकाणी मिळतोय. म्हणून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय चित्ररथाचे दृश्य आणि दृश्यात्मक जे काही घटक होते ते अग्रभागी जे असलेलं भव्य डोल, पारंपरिक वाद्य जो आपल्याला सादरीकरण जे पाहायला मिळालं त्यामध्ये भव्य ढोल, पारंपरिक वाद्य, महाराष्ट्राची ऊर्जा आणि उत्साहाचे प्रतीक या ठिकाणी त्यातनं आपल्याला हे दर्शन घडतंय. गणेश भक्तांची आणि मूर्तिकारांची आकृती दाखवली गेली, ज्यात मूर्ती तयार करणाऱ्या शिल्पकलेचा घटक जे काय होतं त्याचा उल्लेख या ठिकाणी पाहायला मिळाला. चित्ररथाच्या मध्यभागी आणि शेवट अष्टविनायक मंदिराची प्रतिकृती तसेच पारंपरिक लोकसंगीत आणि नृत्याचे पथक देखील या ठिकाणी होते. म्हणूनच मी तुम्हाला पहिल्यांदा जे काही सांगितलं सुरुवातीला, जगाच्या या पटलावरती जे त्यावेळी प्रजासत्ताक दिनाचा पथसंचलनावरतीचा कार्यक्रम या ठिकाणी लाईव्ह पाहत होते, अशा ठिकाणी त्या कानाकोपऱ्यामध्ये हा आपला गणेशोत्सव, हा आपलं जे काय त्या ठिकाणी भव्य ढोल पथक आहे, पारंपरिक वाद्य आहे, हे सर्व दर्शन या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. त्यामध्ये सुद्धा पहिला क्रमांक आला, त्यामुळे परत अजून त्याच्याला त्या गोष्टीला या ठिकाणी उजाळा मिळालेला दिसतो. हे शिल्पकलेचा ठळक उल्लेख पाहायला मिळाला. दोन्ही बाजूला पारंपरिक नऊवारी साडीतील लेझिम कलाकारांची टीम सुद्धा या ठिकाणी पाहायला मिळाली. आपलं जे पारंपरिक वाद्य आहे, जे काही आपण सण उत्सवामध्ये एन्जॉय करतो ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. जो सांस्कृतिक भाग आहे तर त्यामध्ये महाराष्ट्रात लेझिम नृत्य सुद्धा या परेडमध्ये सादर झाले, ज्यातून महाराष्ट्राच्या ग्रामीण लोककलेचा राष्ट्रीय स्तरावरती अभिमानाने प्रदर्शन झालेलं पाहायला मिळते. महाराष्ट्राचा जो चित्ररथ होता त्या प्रजासत्ताक दिन पथसंचलनात सर्वोत्कृष्ट ठरला आणि तो गणेश उत्सव आत्मनिर्भरतेचे प्रतीक या प्रेरणादायी विषयावरती आधारित होता. आणि या चित्ररथातून सांस्कृतिक, सामाजिक, आर्थिक आणि ऐतिहासिक पैलू प्रभावीपणे सादर करणारे हे महाराष्ट्राने राष्ट्रीय पातळीवरती आपली छाप सोडलेली आहे आणि त्यातून आपला एक वेगळा ठसा उमटवलेला पाहायला मिळतोय. आता ही संकल्पना कोणी मांडली? संकल्पनाचे अंतिम प्रस्ताव महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाच्या वतीनं या ठिकाणी अनुमोदित सादर करण्यात आलेले होते. म्हणजे department of cultural affairs information department यांनी ही जे अनुमोदन या ठिकाणी केंद्र सरकारला दिलं आणि त्यानंतर ती संकल्पना केंद्र सरकारच्या निवड समितीकडे सादर झाली होती. ही समिती रक्षा मंत्रालयाच्या मार्गदर्शनाखाली असते आणि ती थीम, रचना, कल्पना परेडसाठी मंजूर करते. म्हणजे कोण या ठिकाणी हे सर्व राज्यांची थीम वगैरे कोण निवडतं, कोण या ठिकाणी, तर रक्षा मंत्रालय यामध्ये भूमिका मांडत असतं. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो हा जो चित्ररथ आहे तो चित्ररथ आणि आपला जो काय आनंदाचा उत्सव गणेश उत्सव विद्यार्थी मित्रांनो हा या ठिकाणी पुन्हा एकदा उजाळा मिळालेला आहे. पुन्हा एकदा आपल्या देशाच्या या देश पातळीवरती गौरव होताना पाहायला मिळतोय. ही आपल्या महाराष्ट्राच्या समस्त सर्व नागरिक लहानापासून थोरांपर्यंत आनंदाची बाब आहे आणि आपला हा गणेशोत्सव, आपला अष्टविनायक पुन्हा एकदा या नकाशावरती, या पटलावरती देशाच्या पुन्हा एकदा उजाळा मिळाला, आठवणींना उजाळा मिळाला आणि हा आनंद सर्वसामान्य माणसाच्या आनंद हा गगनात मावणारा कदापि नसणार आहे. खूप मोठा आनंदोत्सव हा आहे. पुन्हा एकदा आपला गणेशोत्सव, गणपती बाप्पा एकदा जगाच्या नकाशावरती सुद्धा पाहायला मिळाला. या ठिकाणी मी थांबतो, भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद.